ओ हो हो बात बाई म्हणते तुये म्हणजे चालना भेटली नाही म्हणतात शायर साहब तेवढं बोललो तो अजून किती बोलू म्हणतो सांगा बरं आता दोन चार शिव्या गाडी करणं माझ्यात जमत नाही आणि कशी करावं लागते ज्या शहराची लायकी नसली त्या शहराला करावं लागते जे पहिले थर्ड क्लास शाळी राहतात तुमच्या सारख्या शहराला शार शिव्या गाड्या करणं म्हणजे आम्हाला शोभा देत नाही बाबा हा गुरु माणसं म्हणल्यावर थोडी इज्जत करावं लागते आम्हाला बी त्या गोष्टीची नाही का असं आहे आणि म्हणून शाहीर साहेबांचं म्हणणं आहे हा शाहीर साहेबांना प्रश्न विचारलेला होता की ब्रह्माची निर्मिती म्हणजे ह्या सृष्टीच्या निर्माता त्याला ब्रह्मा नाही कुठला भीत होते तर शाहीर साहेब म्हणतात की ब्रह्म समाजाला समजलाच नाही ब्रह्म समाजाला समजलाच नाही तर शाहीर साहेब पुराण काय खोट बोलत असेल का म्हणतो मी नाही मला सांगा म्हणतात ना अठरा पुराण सहा शास्त्र चार वेद आहे शाहीर साहेब तर मला सांगा म्हणतात ना हे पुराण जे लिहिले आहेत अठरा पुराण लिहिले आहेत पुराण खोट असेल का नाही मलाही हेच कळत नाही मला हेच कळत नाहीये लोक जेव्हा ब्रह्मा म्हणतात त्या ब्रह्माची सृष्टी निर्माता म्हणजे ब्रह्मा आहे म्हणतात तर पुराण जेव्हा बोलत्या ना आपण लोक म्हणतो हो की ब्रह्म आहेच नाही आहेच नाही ब्रह्म नाही होय कोणत्या तेच माहित नाही तर शाहीर साहेब मला बी तेच म्हणायचं मग पुराण काय खोटं करतो का आपण नाही पुराण काय आपण लिहून ठेवलं काय नाही कादीच्या लोकांनी लिहून ठेवलं आहे काय कवी म्हणजे जे कवी लोक आहेत लेखकांनी लिहून ठेवले आहे मग त्या पुराणाला आपण खोटं नाही करू शकत ना शाहीर साहेब त्याचं काही ना काही उलगडा करावं लागेल बरोबर का नाही भलाही तुम्हाला जे गोष्ट पडत नाही मी मान्य करेन तुम्हाला ते गोष्ट पडत नाही ते गोष्ट मलाही पटणार पडण्याजोगी नाही आहे परंतु जे पुराणामध्ये लिहिलं आहे त्याचं उत्तर असेलच ना शाहीर साहेब त्याचं उत्तर आहे तर आपल्याला पुराण पुराणानुसारच त्याचं उत्तर द्यायला पाहिजे नाही का पण तुम्ही म्हणता नाही मला या गोष्ट पडत नाही आता पटत नाही तर मी काय तुम्हाला फाशीची शिक्षा देणार नाही हा फाशी देणार आहे का मी तुम्हाला नाही आणि मी काय पुस्तकाच्या

अरे वा बायाचीच या राहील तर काय राहील तर बाईशिवाय भागतच नाही ना काही नाही म्हणजे हे म्हणजे जिंदगानीचे जिंदगीचे दोन चाक आहेत हे बंडीचे दोन चाक आहेत बाई आणि माणूस समजय का तर बाईशिवाय माणसाचं भागत नाही माणसाशिवाय बाईच भागत नाही नाही तर मग बाई माणूस चालल ना शाहीर साहेब तुम्ही कसं बोलता हो एक तर बाईश ठेवायला पाहिजे माणूसच ठेवायला पाहिजे होता बाया बाया झालं असतं माणसा माणसाने झाले असते तर काही बाया माणसाचं कामं पडले असते असं नाही आणि म्हणून म्हणायचं आहे

और हमारे दिले निशान के शायर को ऐलान कोई मजाक का, का खेल नहीं कोई मजाक का खेल नहीं कोई मजाक का खेल नहीं शायर साहब ने सुंदर सुंदरसा प्रश्न विचारला प्रश्नास कतरपण के पीछे तो कोई तो रहता है बाई म्हणते पेंट सांगायचा नाही आणि त्याचं कारण आहे शायर साहेब आरशाच्या मागे एक परत लावलेली असते पेंटाची नाही बोलत मी सिल्वर नायट्रेट किंवा ॲल्युमिनियमची प्लेट अशी पतली परत त्या आरशाच्या मागे लावलेली राहते आणि म्हणून तिथे आपलं प्रतिबिंब दिसते पण तुम्ही काय म्हणता मला ते सांगायचं नाही मला आध्यात्मिक विषय मांडायचा आहे असं बोलले शाही साहेबांनी तर शाळे साहेब मला सांगा आपण इथे उभे आहो माझे माईबाप तुम्हाला उदाहरण सांगतो या ठिकाणी आपण उभे आहो आपल्या पाठीच्या मागे काय आहे आपल्या मागे काय अंधार आहे तर मला सांगा पाठीच्या मागची वस्तू आपल्याला दिसते का आणि आपण समोरून काय पाहतो डोळ्यानं उजाडमध्ये उजाड्यामध्ये सगळ्या वस्तू पाहतो की नाही त्याच त्याचप्रमाणे आरसा आहे शाहर साहेब आरशाच्या पाठीच्या अंधार अन्नार आरशाच्या आध्यात्मिक नुसार तुम्ही बोलले ते आरशाच्या पाठीच्या मागे अंधार आहे आपण सांगा अंधारामध्ये तुला आरशात काय दिसते का बाई काहीच नाही मग तू उजरात नेऊन आरसा पाहतेस ना आणि उजरात नेऊन पाहतो म्हणून आपल्याला तो आरशामध्ये आपलं प्रतिबिंब दिसते शाहीर साहेब तर आरशाच्या मागे काय आहे तर आरशाच्या मागे अंधार आहे आणि तुम्हाला ते जर पटत नसेल तर गौतम बुद्धाला सम्यक दृष्टी प्राप्त झालेली होती ग गौतम बुद्धाला सम्यक समाधी प्राप्त झालेली होती त्यांना एक विद्या प्राप्त झालेली होती समाधी म्हणून आणि त्याच्या भरोशावर ते सगळ्या सगळं काही पाहू शकत होते त्यांच्या दृष्टीने दृष्टीने सगळं काही पाहू शकत होते शाहीर साहेब ते हे जर तुम्हाला पडत नसेल तर हा ते तुमच्या प्रश्नाचं उत्तर परंतु तुम्ही म्हणता आध्यात्मिक आता हे सिल्वर नाईट्रेस सांगितलेलं नाही अल्युमिनियमची प्लेट लागली तेही सांगितलेलं नाही पण आरशाच्या पाठीमागे हा अंधार असतो आणि तेही पडत असेल तर गौतम बुद्ध जे सम्यक समाधीने जे सम्यक दृष्टीने जे पाहत होते तर ते, ते, ते उत्तर आहे तर तुम्हाला कोणतं योग्य वाटत ते घेजा आणि नसन वाटत तर तुम्हीच त्याच्या वाटल्यास तर माझी हार तुमची जीत होईल कारण तुम्ही अभ्यासू माणसा आहे गुरुवारी माणसं आहे तुमच्या परत जास्त जीत मी काय करू शकतो मी काय छटा भर हाताची निघलेली बुधवार बुधवार आठ दिवस काय काय शायर म्हणते बाबा तू येत झाल्यावर बुधवार बुधवार आठ दिवस म्हणून हो ज्या दोन ना चारही कार्यक्रम लागत नाही त्याही माणसं आमची उघडून फेकते काय काय हो म्हणजे आपली आमचे म्हणजे सगळ्याचे समजा आणि म्हणून मला म्हणायचं आहे से आदमी यतीम नहीं होता नहीं नहीं बगर कुछ करने से आदमी यतीम नहीं होता आहा। और अगर विचारों से सच्चा हो तो यतिम नहीं होता शायरी ये जन जागृति की मशाल है शायरी ये जन जागृति की मशाल है आपण मूसे बडाई मानसे शायरी का काम नाही होता शायरी का काम नाही होता शायरी का काम नाही होता आपण जर मेरी गिनो म्हणल्यावर कायच नाही माझे माय बाप हो शायर साहब आपण जर एकच एकच घेऊन चाललो तर काय होणार नाही आपल्याला बारा जातीचे लोकसोबत कार्यक्रम सादर करा लागते आता गोष्ट तुम्हाला पटत नाही ते गोष्टी मलाही पटत नाही हो कारण हो। तुम्ही त्याच्या सोय ना मी त्याची सोय परंतु या लोकांना आपल्याला आपल्याला प्रबोधन करायचं आहे आणि आपण एकच विषय म्हटला तर लोक आपल्याला ऍक्सेप्ट करत नाही हेही तुम्ही लक्षात करून घ्यायचा हे आपल्याला लक्षात करून घ्यायचं आपल्याला एक विषय म्हणून चालले नाही आपण शाही आपल्याला प्रबोधन करायचं आहे प्रबोधन करायचं तर जे शिकले लोक आहेत ते आपलं प्रबोधन घेतील एकाच व्यक्तीवरच बाकी काय काय लोक रे हट म्हणते हे आपलं सांगत बसते आले आमचं काय सांगतील म्हणते कुणा सांगा मग त्याचं समाधान करा पैसे देऊ सगळे येते इथं कार्यक्रम पाले ह आणि म्हणून म्हणायचं आहे की आवाज लगाते है हम आपकी आपकी आवाज लगाते हम चाहिए और हर गाने पे आपकी दाद चाहिए हम भी आपको कभी नाराज नहीं करेंगे नहीं नहीं हम भी आपको कभी नाराज नहीं करेंगे आपके तालियों का हमें आशीर्वाद चाहिए आपके तालियों का हमें आशीर्वाद चाहिए अनि भनु मना ऐसा है कि लड़ाई लकड़ी से होती है उसके लिए बम लगता है लड़ाई लकड़ी से नहीं होती उसके लिए बम लगता है और कुश्ती भी सस्ती नहीं होती उसके लिए हस्ती का खम लगता है लगता है। हो, तो उसके लिए होम लगता है। और करने के लिए। सीने में लंबा दम लगता है सीने में लंबा दम लगता, है। सीने में लंबा दम लगता है। मला बनायचं आहे ऐका माझं गाणं सादर करते हैक अपना हुनर दिखाओ दिखाओ दमदार दिखा। करके शायरी अपना अपना हुनर दिखाओ दिखाओ और जो चाहे वो देना पब्लिक का दिल पे लाओ अरे झूमटे की जनता ऐसा रंगतदार सामना करो करो जी करो झूमटे की जनता ऐसा रंगतदार सामना करो नहीं तो शर्म के मारे नहीं तो शर्म के मारे चुलभरपान में डूब मरो चुलभरपान में डूब मरो आता शेर से मनतीन मला चुगडबर पाण्यात तू मरल सांगितलीस नाही नाही शाहीर साहेब जो कार्यक्रम चांगला करत नाही त्याचसाठी आम्ही तुमच्या नाही बोलते तुम्ही करता बापा सुपर डुपर हिट नाही का तुम्हाला कोण म्हणाल कोणाची अवघात आहे तुमच्यासमोर बोलायची आता शाहिर साहेब म्हणजे मर्दाना ना कस तर म्हणायचं ही शाहिरी जी आहे माझे माई बाप हो शाहिरी ही मर्दाची आहे म्हणतात ना नगटो का नाटक गांडू की कवाली और मर्दों का तमाशा नाटक की कवाली और मर्दों का तमाशा तर हा तमाशा है मर्दाचा जे आम्ही खडे खडे तमाशा करतो माझे माय बाप हो आणि या स्टेजवर मी एक जरी स्त्री असेल आणि या ठिकाणी मी शाहीर म्हणून उभी झालेली आहे तर मी सुद्धा एक मर्द आहे मी सुद्धा एक मर्द आहे आणि म्हणून मला म्हणायचं आहे हो, हो। एवढी सुंदर चालना एकदम चालना भेटत नाही साहेब आणि म्हणून दूर जनता जनता कला, क्या कि बहुत से आई है देखने हमारी कला। और तमन्ना है अंदर और दल है बोल हैला तो हमारा फर्ज बनता है कि हम भी वैसा गाना गाए गाओ गाओ, गाओ। हे असाय बाई म्हणते तुम्ही उलटी पुस्तक पकडले का हा शाहीर साहेबांचे बोलले बा तुम्ही म्हणते उलटी पुस्तक पकडलं सर म्हणते अभ्यास नाही केला असा म्हणते शायरी करना का काम नाही होता म्हणते हो तो काम नाही आहे ना कोण म्हणते या शायरीचा करण्यासाठी लोह्याच्या चण्याच्या भाव लागतात शाहीर साहेब हा म्हणतात ना शायरी चंद्रा की मशाला नाच नाही तुम्हीच सांगितल्या तुम्हीच सांगितलं पण मी पुस्तकाला उलट पुस्तक सिद्धीच पकडेन पण मी पुराण विचारलं तुम्हाला तुम्हाला त्याचं उत्तर द्यायला पाहिजे होत म्हणतात ना पोती से पोती झगडणे लगे व प्रेम की भाषा बिघडणे लगे पोती से पोती झगडणे लगे व प्रेम की भाषा बिघडणे लगे अठरा पुराण सहा शास्त्र चार वेदा शाहेर सर ते काय आमच्या बापांनी लिहून ठेवले आहेत का त्याचे लेखक आहेत ना लिहिणार पुराण काय आम्ही बदलवू शकत शकतो काय हिम्मत असेल तर आम्ही बदलवून म्हणा वारे वा शाहिर ना मी नव पुष्ट उलट पकडलं काय तुम्हाला नाही पुट ते तुमचं झालं पण ह्या लोकांना सांगायला लागेल ना काय आहे काय नाही आहे म्हणून मग लोकांना जे पटन ते करावं लागेल आहे पुराणात लिहिलं म्हणून मी प्रश्नाचं उत्तर विचारलं म्हणून मी पुस्तक उलटं पकडलं काय ऐसा नाही होता शाहिर साहेब आणि म्हणून म्हणायचं आहे की तुम्हाला उडाने समय उड नाही सकती तुम्हाला उडाने समय उड नाही सकती नहीं। और मेरे मोटर के आगे तुम्हारी बंडी चल नाही सकती सुरमा और कानपा है मेरी बस्ती सही बात है नाम है मेरा सुरमा और कानपा है मेरी बस्ती आई हूँ मुकाबिल शायर साहब आई हूँ मुकाबिल शायर साहब तो देखूंगी ये शिरूर गांव में आपकी कितनी है हस्ती आपकी कितनी है हस्ती आपके कितने हैं हस्ती अरे मरमना बनाइचा त्या घरामध्ये सांगितलं की चार खाने आहेत कोणत्या कोणत्या अंड्यात जाडा स्वदेश आणि उद्वीज त्या अंड्यातून निघणारे अंड जाडा म्हणजे जाळ्यातून निघणारे जाडच आणि स्वदेश म्हणजे कसं की आपल्या घरी आपण जर एखादी धान्याचं पोत ठेवतो हो। त्याच्यामध्ये ते गरमी तयार होते आणि त्याच्यातून ज्या आपोआप अड्या तयार होतात त्याला म्हणतात स्वदेश किंवा एखादी बाई खूप दिवस केसच विचारत नाही खूप दिवस डोकं झुत नाही त्या त्या बाईला त्या केस्या उवा तयार होतात बरोबर आहे ते तर कोणी टाकते का नाही कोणी टाकत नाही पण म्हणतात ना हवा पाणी पृथ्वी अग्नी हवा पाणी पृथ्वी अग्नि जर वेळा काळांना एकत्र झाली नसते तर या धर्तीवर जीव जंतू सजीव पैदा झाले नसते आणि म्हणून म्हणायचं आहे की त्या डोक्यामध्ये त्या बीजापासून निघलेल्या जमिनीमध्ये आपण जे बीज टाकतो त्या बीजापासून जे तयार होते त्याला म्हणतात उद बीज ह्या चार खाणे आहेत आणि म्हणून मला बनायचं आहे हो सुद्धा गाण्यामध्ये माझा प्रश्न आहे तसं तुमच्या गाण्यात तुमचा प्रश्न होता माझा या गाण्यात माझा प्रश्न आहे आणि माझा प्रश्न तुम्हाला लक्ष देऊन ऐकायचं आहे आणि म्हणून मला तुम्हाला काय म्हणायचं आहे का म्हणायचं आहे हो। की पहिले राम शाळेत गरज ते नाही पुस्तक उलट पकडलीस का तुला अभ्यास नाही आहे का तुले वाचता नाहीत का पान बाबा बाबा पण हो बाबा तुमचीच खैरीची ना आमची पुरी पांढरेपाची नाही का तुमची बुटे बोरीची ना आमची तिकडची शिरूरची समजा नहीं का, ही। ही का? मनो शायरी करना का काम नहीं पहले राउंड में शायरी इतने गरजते नहीं।, <स्तव livres> नही नहीं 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 पहले राउंड में शायरी इतने गरजते नहीं नहीं और गरजने वाले बादल कभी बरसते नहीं अरे तुम में वो जज्बा नहीं तुम कोई रोमियो नहीं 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 तुम में वो जज्बा नहीं तुम कोई रोमियो नहीं और मेरे सवाल का जो आपने जवाब दिया खांडेकर साहब जी मेरे सवाल का जो आपने जवाब दिया शायर खांडेकर जी अरे व झिरो टक्का बी बरोबर नाही झिरो टक्का बी बरोबर नाही झिरो टक्का बी बरोबर नाही आता माझा दुसरा प्रश्न आहे का व गाण्यातच माझा प्रश्न आहे काय म्हणते का पोट मधून पोटातून निघाला हो। परंतु त्याला आईचा पता नव्हता ना आईचा पता नव्हता आणि बापाचाही पता नव्हता तो बापाचा गेला मौलाना म्हणजे कोण कोणी साधू म्हणते कोणी ऋषी म्हणते नाही का तर बापाचा पता विचारायला गेला तो मौलानाला तर तो मौलाना लेट म्हणजे आला त्याला भेटलाच नाही त्याला भेटलाच नाही तर शाळे साहेब म्हणून मला म्हणायचं आहे मा का पता मालूम निकला खाली पेट से और बाप का नाम पूछने गया मौला ना आया लेट से आणि म्हणून मला शेवटच्या क्रा काय म्हणायचं आहे का नहीं चाहिए नहीं हो है होना कहते हैं कोई कबाब में बैठना नहीं चाहिए नहीं। और खाना खाने के बाद शराब पीनी नहीं चाहिए बीनती है आप सभी से मेरी यहाँ शांति होनी चाहिए रखो रखो। जी, है आप सभी से मेरी यहाँ शांति होनी चाहिए और दोनों शायरों की दुई अंक दोनों शायरों की दुई की होनी चाहिए पण काटा कोणसा काटा आंब्याचा नाही काटा होईल तत्वाचा म्हणतात ना आत्मप्रचिधी सिद्धांत प्रचिती गुरु हे या शास्त्रावर पुराणावर आधारित आपली शाही होईल विज्ञानावर भूगोलावर इतिहासावर आणि म्हणून मला म्हणायचं आहे आणि आईने सांगितलं सुद्धा नाही तर म्हणायचं आहे की ती आई कोणती तो बाप कोणता आणि तो मुलगा कोणता ती आई कोणती तो बाप कोणता आणि तो मुलगा कोणता हे तुम्हाला तुमच्या रोड मध्ये सांगायचं आहे आणि म्हणून मला म्हणायचं आहे म्हणला तर अरे बोल तेरा काय ना था।